नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आहे ना साखर आंबा करू बरं का. मी ना ह्या 4 किलो कैऱ्या घेतल्यात. 4 किलो कैऱ्याला 5 किलो साखर घालायची आणि तूप आहे ना एकदम थोडं, 2च चमचे तूप घातलंय त्याला मी. हे बघा, 2च चमचे तूप घालायचं, जास्त तूप नाही घालायचं. जास्त तूप घातलं का मग ते असं जास्त दिवस ठेवला का मग ते वास येतो त्याचा तुपाचा. आता आहे ना अगोदर नुसती कैरी अशी छान परतून घेते. कैरी परतवली ना आपली, मग त्याच्यात थोडंसं पाणी सुटायला लागलं की मग साखर घालायची. 4 किलो कैरीला 5 किलो साखर घालायची, 1 किलो साखर जरा जास्त घालायची. इतपत असा पिवळा व्हायला लागला, कैरी अशी पिवळी व्हायला लागली की त्यात साखर घालून घ्यायची. मी आता इथं मोजून साखर घेतलेली. साखर घालून घेतली. आता आता हे सगळं मिक्स करायचं. चांगलं असं मिक्स केलं की मग काय होतं, त्याला पाणी सुटतं. पाणी सुटलं ना मग त्याच साखरेत ते कैरी शिजून द्यायची चांगली. आणि बाहेर ना त्या कढईत बसतच नव्हते साखर टाकल्याच्या नंतर. मी काय केलं मग आता भांडं बदलून घेतलंय. साखरेला असं पाणी सुटलंय आता. आता हे पाणी आटेपर्यंत शिजून घ्यायचं चांगलं मस्त असं, सारखं त्याला हलवत राहायचं, नाही तर ते खाली लागतं मग.
हॅलो.
चांगलं असं हलवून घ्यायचं. बघ पातळ झाले आता, ही साखर पूर्ण विरघळली.
काय ग?
पातळ झाले आता, घट्ट होईपर्यंत ते छान असं परतून घ्यायचं चांगलं. चांगलं परतलं ना मग ते चांगलं होतं एकदम मस्त आणि वर्षभर खराब नाही होत. तुमच्या आवडीप्रमाणे विलायची, थोडासा दालचिनीचा तुकडा घालायचा आणि कुणी कुणी सुंठ पण घालतं, नाही तर मग आलं किसून घातलं तरी चालतं. बघा आपल्या गुळांब्याचा असा कलर बदललाय, बघा जवळून दाखवते. पडेल बघा.